नमस्कार मित्रांनो, कालच म्हटलं होतं तसंच आज होताना दिसत आहे. एकनाथ शिंदेंच्या कथित नाराजीचा किंवा माध्यमांना कळलेल्या वृत्तांतानुसार अमित शहांनी एकनाथ शिंदेंना झटकलं आणि त्यांना सांगितलं की हे प्रश्न स्थानिक पातळीवर सोडवा. त्याचा सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर तो उबाठा सेना प्रमुख उद्धव ठाकरेंना झालेला आहे. आज त्यांनी आपल्या पांचट जोक मारण्याच्या कौशल्याला आणखीन धार चढवली आणि त्याच्यात त्यांनी काहीतरी एकनाथ शिंदेंना असाच एक पानसट टोला लगावला. पानसट टोला म्हणजे काय हे समजून घ्या की त्यांनी सांगितलं की मुंबई सत्ताधाऱ्यांमध्येच एकमेकांच्या नसा आवळल्या जात आहेत. आजच एक बातमी वाचली, बाबा मला मारले म्हणून कोणीतरी दिल्लीला गेला, ही लाचारी कशासाठी? की त्यांना आयुष्यात चांगला शिक्षक मिळाला असता तर ही परिस्थिती आली नसती. पुन्हा चांगला शिक्षक आणि चांगला शिक्षण मिळालं नाही तर काय, त्याचा आता या दिवा आणि ड्युटीशी काय संबंध आहे माहिती नाही, पण की ड्युटी म्हणजे मशाल, म्हणजे शिवसेना उबाठा गटाचं चिन्ह मशाल, पण काही जण दिवटे निघाले म्हणजे काय, मला ठीक आहे, पण थोडक्यात काय तर आनंद झाला की तुम्ही आम्हाला सोडून गेलात आणि स्वतःचा राजकीय दृष्ट्या स्वार्थ साधलात, राज्याचे मुख्यमंत्री झालात, आमचा पक्ष फोडलात, आमचं चिन्ह चोरलं, आमच्या वडिलांचं नाव चोरलं, म्हणजे त्यांच्या पक्ष चोरला. आता बघा तुम्हाला या सगळ्या गोष्टींची भरपाई करावी लागते. नशिबाने काय थट्टा मांडली तुमची. आणि म्हणून आनंद कशाचा, तर एकनाथ शिंदे तक्रार करायला दिल्लीला गेले आणि अमित शहांशी भेटले आणि अमित शहांनी त्यांचं ऐकलं नाही. अर्थात हे म्हणणारे बरेच जण लोक आहेत की अमित शहाकडे जाऊन काय होणार आहे, जी गोष्ट देवेंद्र फडणवीस करतात किंवा रवींद्र चव्हाण करतात ती काय अमित शहांना माहिती नाही का, मोदींना माहिती नाही का? जे चाललंय महाराष्ट्रात ते मोदींच्या आणि अमित शहांच्याच मार्गदर्शनावरनं, त्यांच्याच इशाऱ्यावरनं चाललंय. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे किती दिल्लीला गेले आणि किती तक्रारी केली तर ते असं नाहीये की महाराष्ट्र भाजपा काही अमित शहा आणि मोदींच्या मर्जी विरुद्ध या सगळ्या गोष्टी करते आणि त्यामुळे एकनाथ शिंदेचा दिल्लीला जाऊन काही उपयोग नाही वगैरे असं म्हणणारे लोक आहेत. पण याच्यात उद्धव ठाकरेंना संधी दिसतात, त्यांनीही त्या आगीत तेल लावण्याचा तेल ओतण्याचा प्रयत्न केला. मुद्दा असा आहे की महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजपा एकत्र सत्तेवर आहेत आणि पुढची चार वर्ष ते सत्तेवर राहणार आहे. चार वर्ष शिवसेनेच्या आमदारांकडे मंत्रिपदही राहणार आहेत.
राहता राहिला प्रश्न महापालिकेच्या निवडणुकांचा. उद्धव ठाकरेंना हे चांगलंच आठवत असेल की दोन हजार सतरा सालच्या निवडणुका होत्या तेव्हा देखील शिवसेना आणि भाजपामध्ये चांगली जुंपली होती. तेव्हा भाजपाच्या वतीने डॉक्टर किरीट सोमय्या शिवसेनेचं वस्त्रहरण करण्यात, शिवसेनेच्या संबंधित लोकांचे भ्रष्टाचार बाहेर काढण्यामध्ये गुंतले होते आणि तेव्हा किरीट सोमय्यावरनं भाजप आणि शिवसेनामध्ये चांगलीच खडाजंगी होती. तेव्हा याच किरीट सोमय्यांना दिल्लीचे एजंट वगैरे अमित शहाचे म्हणून हिणावलं जात होतं. महापालिकेच्या निवडणुका झाल्या, शिवसेनेला मुंबई महानगरपालिकेत स्वबळावर बहुमत तर दूरच राहू द्या, पण भाजपापेक्षा अवघ्या दोन जागा जास्त मिळाल्या. ठाण्यात शिवसेनेची सत्ता आली, कल्याणमध्येही सत्ता आली, पण बाकी तेव्हा ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यातल्या दहातल्या आठ निवडणुका भाजपाने जिंकल्या होत्या. म्हणजे भाजपा हा राज्यातला मोठा भाऊ आहे हे तेव्हा निर्विवादपणे दोन हजार सतरा साली, दोन हजार चौदा साली धरून चाला की मोदींच्या जादूमुळे आणि प्रत्येक जण वेगळं लढल्यामुळे हे सगळं झालं होतं. पण दोन हजार सतरा सालच्या महापालिकेच्या निवडणुकात सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट झालं की आता सर्व पातळ्यांवर भाजपा हाच महायुतीतला किंवा युतीतला मोठा भाऊ आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा सेटलमेंट दोन हजार सतरा साली झाली होती. आणि एवढा सगळा थयथयाट करूनही उद्धव ठाकरे काही युतीतनं बाहेर पडले नाहीत, खिशातले राजीनामे बाहेर निघाले नाहीत आणि ते भिजलेही नाहीत. कदाचित भिजले असावेत म्हणून ते बाहेर आले नाहीत, कल्पना नाही. पण गंमत म्हणजे तरी देखील उद्धव ठाकरे दोन हजार सतरा ते एकोणीस जवळपास अडीच वर्ष त्यानंतरची सत्तेत होते. अधूनमधून रुसवे फुगवे तक्रारी या सगळ्या गोष्टी चालू असल्या तरी सत्ता काही सोडली नाही. आणि आत्ताच्या परिस्थितीतही हीच एकमेव गोष्ट सत्य आहे. भाजपा आणि शिवसेनेमध्ये, भाजपा आणि राष्ट्रवादीमध्ये, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने काही रुसवे फुगवे होणं स्वाभाविक आहे. एकमेकांचे नेते इकडनं तिकडे जाणं स्वाभाविक आहे. कदाचित भाजपात चार लोक जास्त जातील इतर पक्षांपेक्षा, कारण भाजपाचा आवाका मोठा आहे, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे. पण याचा अर्थ असं काही झाल्यामुळे भाजपा काही एकनाथ शिंदेचा पक्ष किंवा अजित पवारांचा पक्ष संपवेल अशी कोणतीही परिस्थिती नाहीये. आणि जरी भाजपाने असा विचार केला तरी भाजपाला त्यावर पुढची चार वर्ष काम करावं लागेल. पण जर महानगरपालिकांमध्ये मुंबई महानगरपालिकेची सत्ता आली नाही किंवा उबाठा सेनेचे तीस चाळीस आमदार निवडून आले नाहीत, त्याच्यापेक्षा कमी आले, तर खरोखर उबाठा सेना लंडनला जाऊन काढावी लागेल अशी परिस्थिती आहे. अख्खच्या अख्खं संघटन पक्षाचं अनेक जिल्ह्यातलं गेलं होतंच. आता जे काही उरलं सुरलं स्थानिक पातळीवरचं संघटन आहे तेही एकनाथ शिंदेकडे आणि भाजपाकडे जायला लागलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची अवस्था बिनशर्ट झाली म्हणून हसणाऱ्या उद्धव ठाकरेंनी स्वतःची विजारही उतरवली गेली आहे. हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा तो पक्षाची, त्यांच्या पक्षासाठी तो सुदिन आहे असं म्हणावं लागेल. कारण स्वतःच्या पक्षाची जी वाताहत झाली आहे ती न बघता एकनाथ शिंदेंना कशा प्रकारे सतावलं जातंय आणि त्यांना दिल्लीला जाऊन गारणं मांडावं लागतंय आणि तरी त्यांचं कोणी ऐकलं जात नाहीये, याचा आनंद साजरा करणारे जर ते धन्यता मानणार असतील तर उबाठा सेनेचं पुढच्या दोन महिन्यांनी काय होणार आहे त्याचा पिक्चर लवकरच बाहेर येणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.